MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. शालेय विद्यार्थिनींच्या भविष्यातील शारीरिक धोके टाळण्यासाठी किशोरवयीन मुलींना अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. किशोरवयीन मुलींच्या आरोग्याबाबत शालेय स्तरावर प्रबोधन आणि जनजागृतीची योग्य वेळी आणि योग्य व्यक्तींमार्फत काळजी घेणे गरजेचं आहे. आरोग्यविषयक मार्गदर्शन ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध डॉक्टर अपर्णा नरळे यांनी म्हसवड येथे केलंय. म्हसवड येथील सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज येथे किशोरवयीन मुलींचे आरोग्यविषयक शिबिर आयोजित केले होते. त्यावेळी समुपदेशन शिबिरासाठी डॉक्टर अपर्णा नरळे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सचिव उमा शेटे उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर अपर्णा नरळे पुढे बोलताना म्हणाल्या, किशोरवयीन मुलींच्या आरोग्यावर चढउतार, अनावश्यक भीती, मासिक पाळी यासंबंधी घ्यावयाची काळजी, त्याबाबतचे उपचार, पौष्टिक आहार, जंक फूड खाण्याचे तोटे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. महिला आणि किशोरवयीन मुलींसाठी शासनाच्या सुद्धा अनेक योजना आहेत, त्याचा लाभ घेणे गरजेचं असल्याचे डॉक्टर नरळे यांनी तपशिलावर सांगितले. यावेळी संस्थेच्या सचिव उमा शेटे प्रास्ताविकात म्हणाल्या, किशोरवयीन मुलींचे प्रश्न आणि योग्य वेळी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केले. तसेच या शाळेत मुलींच्यासाठी विविध उपक्रम राबवले जात असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी इयत्ता 11वी आणि 12वीच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खाडे मॅडम यांनी केले तर तरटे मॅडम यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षिका आणि मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.